श्री स्वामी समर्थ आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे चार पाच आणि सहा असे अध्याय ऐकणार आहोत अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी माझी सर्वांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि व्हिडिओखाली श्रीस्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका चला तर मग ऐकूया चतुर्थोध्याय श्रीगणेशायन महा मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे शोडोच्चारे पूजावे स्वामी चरण भक्तीने न लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होमहवन सांडोनिया अवघाशीण नामस्मरण करावे स्वामीनामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्या ते जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांचा दासी नमनिधी तत्पर सेवेसी ते धरिती मानवरूप रूप चोळाप्पा केवळ निर्धन पड़ी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी कंटाळे चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिचा चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी नाना खेळ खेळती लीला दाखविती नगरव्यासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येते चित्ती धरोनी कोणी कारणे कोणी मागत्ती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी शरीरभोगे कष्टले संसारतापे तप्त झाले मायामय पसार्या ते फसले ऐसे आले शरीरभोगय कष्टले संसारतापे तप्त झाले मायामय पसार्याते फसले ऐसे आले किती एक कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण भक्त का जास्तव अव अवतीर्ण मानव रूपे जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराजपुरवीती दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होय कल्पतरु जे का, का कुटील, तया शास्ते केवळ नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन ती महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले अक्कल सी, हसोनी म्हणती जनासी ढोंगी याचा नादी लागला हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसत असे काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले यात स्वार्थना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदिले समर्थानी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले एक पहावया आले लक्षण, समर्थ समजले ती खूण ज्या घरी बैसले तेथोन उठोनिया चालले एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शनेच्छुजन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली दर्शन घेऊनी चरणांचे मंगलनाम गरजती वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणून विनवीती कोणी द्रव्य पुढे ठेवीती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते कोणी नवसाते करीती कोणी आणून या कोणी काही संकल्प करीती चरण पुडित उजीती आनंदे संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी क्षण एक घडता सत्संगती तत्काळ पालटे की कुमती म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्यासापुढे लोटती पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीव कळवळला मोडली जनांची गर्दी तो येवोनी सेवे करी संन्यासा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धात द्रव्य दिक सारे नेत संन्यासी मनी झुरत व्याकुळ होतं भुकेने समर्थानी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी सूर्य जाता अस्ता चळासी तेथूनया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांसी अन्नोदक असे जे पातले करू छळणा त्यांची जाहली विटंबना दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य तयांच्या चरणी ज्याची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्यांची विचित्र वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी चरित्र विष्णुदास नाना प्राकृत कथा सम्मत, सदा परसोत प्रेमळ भक्त, चतुर्थोध्याय गौडहा श्री स्वामीराजारपणमस्तू श्रीरस्तु भवतु अथ पंचमोध्याय श्रीगणेशाय भवकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ताखरा सदय तू गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते विशेष गंगाजळाहू आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग, प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी अक्कलकोट नगरात एक तप पर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत जाहले वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्यपरम रत्न दा लाधले उत्तम नृपती भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्याचे तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी मग कोणे एके दिवशी सभे माजी बैसले दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले रूपवरी तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणी स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखू सन्मान लागेल तितके देऊधन ही वटपुरी वैकुंठ भुवन, वसता स्वामी होईल कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपा परी येसा आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन न तयांसी निश्चय मानसी असोद्या ऐसे ऐकोन उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली संजीवनी विद्या साधाया करिता, करिता शुक्राजवळी कच जाता देवी जन सन्मानिला होता बहुत आनंदे करुनी नृपतीसह सकळजने परी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुरवचने यशस्वी हो म्हणती तया बहुत धन देती नृपती सेवक दिधले सांगाती जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिली तात्या ते तात्या तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटींचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक त्यात वरिष्ठ चोळाप्पादिक सेवकरी करी निस्सीम ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण अक्कलकोटींचे सकलजन स्वामी भक्त झाले पूर्ण સ્વામી મનરમોન ગેલે અસે ત્યાઠાયા પ્રયત્નથી પરમેશ્વર પ્રયત્ને કાર્ય હોય સત્વર લઢવોની યુક્તિ થોર કાર્ય આપણ સાધાવે મની વિચાર કરોની કાર્ય આરંભિલે તાત્યાની સંતુષ્ટ રહાવે સેવક જની ઐસે સદા કરિતાતી કરોની નાના પકવાનને કરીતી બ્રાહ્મણ ભોજને दिधली दाने, याचक धने तृप्त केले स्वामींची या पूजेप्रती द्रव्य समर्पिती, जेणे सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा प्रसन्न व्हावे भक्तवस्तले कार्य साधावे आपुले म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यानी ऐशियाने काही न झाले केले ती तुके व्यर्थ गेले तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी मग लढविली एकयुक्ती एकांती गाठुनी गाठूनी त्याज लागे विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या जरी तुम्ही समर्थांसी घेऊन यालं बडोद्यासी मग मल्हार राव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते मान राहिल दरबारी आणि देतील जहागिरी ऐसे नाना प्रकारी चोळाप्पा ते सांगितले द्रव्येण सर्व वशा पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसालं मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराजतया समयासी वृत्ती बैसले चोळाप्पाने करजोडोनी विनंती केली मधुरवचनी कृपाळू होऊन समर्थानी बडोद्याप्रती चलावे तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे ऐको वचन समर्थानी हास्य करोन उत्तर चोळाप्पा लागून काये दिले सत्वर राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय वक, श्रोता वक्ता वक्ता स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे श्री स्वामी, स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोड श्रीरस्तु श्री स्वामी समर्थ श्री सारामृत स्वामीचरित्रसारामृत नमः धरोनी शिशुचा हात अक्षरे पंडित लिहवीत हे स्वामी चरितामृत स्वामीसमर्थ समर्थ वदविती मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती ज्यांच्यावर प्रसादे करून मूढा होय शास्त्रज्ञान त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे कृपाळू होऊन समर्था वदवावे अपुल्या चरिता श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होय सुरतरुंची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्या चपदी अर्पिजे मागील अध्यायाच्या अंती नवी स्वामी प्रती कृपा करोनी मजवरी बडोद्याप्र सी चलावे भाषण ऐसे ऐकोन समर्थ बोलती हासून मल्हार रावाची मनी आम्हाविषयी भावनसे म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नवे उचित अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे ऐसे ऐकुनिया वाणी चोळाप्पा खिन्न झाला मनी त्याने सत्वर येऊनी प्रती सांगितले ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते जा न जाय सिद्धीसी परी यत्न करोनी ऐसा विचार केला मनी मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले, ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले कार्यसिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्यांचे भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील तयानी माजवेली ढोंगे आणि केली नाना नानासुंगे भक्तिवीण हट योगे स्वामी कृपा न होय मग तात्यानी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले स्वामी समर्थ तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते आता जाऊनही बडोद्यासी काय सांगावे आसी, आणि सकळं तोंड तोंडकैसे दाखवावे ऐशा उपाय करो न न होती स्वामी प्रसन्न आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी स्वामी केवळ ईश्वरमूर्ती हे नेणे तो मंदमती म्हणून योजिली कपटयुक्ती परी ते सिद्धी ते न जाय असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेण्यात घालोनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले कडपगावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेणा आला अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विधीत जाहली मेण्यातून उतरले मागुती अक्कलकोटी आले ऐसे बहुत वेळा घडले हाही उपाय कुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ तेव्हा उपाय खुंटत, टेकिले हात तात्यानी या प्रकारे यत्न केले परितुके व्यर्थ गेले व्यर्थ दिवस गमाविले द्रव्य खर्चिले व्यर्थेची व्यर्थची मग अपयशाते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी कु कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाये न होय परिमल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती विचार येती कोण जातो स्वामींकडे तेव्हा मराठा उमराव यशवंततयाचे नाव नृपकार्याची धरूनी हवं आपणा पुढे जाहला स्वामी कारणे वस्त्रेभूषणे धन आणि अमोलरत्ने देऊनी त्याजवळी री त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया तो यवोनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी वस्त्रे अलंकारण र सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत ती पाहुनी समर्थाला जेव्हा अनिवार्य क्रोध आला यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले अरे बेडी आणूनी सत्वर ठोका याचे चरणी ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलिले क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा लत कापू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासं सोडोनी विषप्रयोग केला मल्हार रावावरी आळ आला त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले हाती हातीपायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र समर्थांची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय महासमर्था भक्तपातका अनादिसिद्धा जगन्नायका निशिदिनी शंकरसखा विष्णुजिया मनीवसे कथा सम्मत, सदा भक्त परिसोत, इती स्री स्वामी चरित्र सारामृते षष्टाध्याय शुभम भवतु